स्वागत आहे तुमचं Vidarbha किचनमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे अगदी झटपट लवकर होणारी कांदा kairi chutney. आता उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये कैऱ्या आलेल्या आहेत, तर त्यासाठी कधीतरी आपल्याला भाजी खायचा कंटाळा येतो आणि उन्हाळ्यामध्ये तर जेवण नकोसं होतं, त्यासाठी ही चटपटीत अशी कांदा kairi chutney छान होते. तर त्यासाठी मी इथे कैरी घेतलेली आहे. कैरीचे वरचे साल काढून घ्यायचे आणि कैरीच्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. कैरी म्हटलं की लगेच तोंडाला पाणी सुटतं आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कैरीचं पन्हं, चटणी, लोणचं, त्यापेक्षा ही चटणी जर आपण रोज करून खाल्ली ना तर खूप छान होते. नुसता कांदा खाल्ला जात नाही, त्यासाठी कांदा kairi chutney छान होते आणि ही 2 दिवस सहज टिकते. भाजी खावीशी वाटली नाही तर पोळीसोबत पण छान लागते ही कांदा kairi chutney. तर यासाठी मी बारीक बारीक ह्या फोडी करून घ्यायच्या, याच्या चाकूने छान अगदी अशा बारीक करायच्या. त्यानंतर मी इथे अर्धा कांदा घेतलेला आहे, कारण कैरीसुद्धा अर्धीच घेतलेली होती मी. कांदा पण छान असा बारीक कट करून घेऊ. ही चटणी पोळीसोबत, भाकरीसोबत खूप छान लागते. भाजी जरी नसेल तर चटणी आणि पोळी खायला खूप मस्त होते. आता कांदा पण इथे मस्त आपण बारीक कट करून घेतलेला आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी ही चटणी. त्यानंतर कांदा आणि ही कैरी सर्व एकत्रित करून घेऊ आणि यामध्ये आता आपण थोडे मसाले ॲड करू. यामध्ये मी किंचित हळद घेतलेली आहे, थोडं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण एकत्रित करून घेऊ. त्यानंतर आपल्याला या चटणीमध्ये तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे थोडं चमच्यामध्ये. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरं, मोहरी छान तळतळू द्यायची, त्यात थोडा हिंग घालायचा आणि हा तडका आपण ह्या चटणीवर घालायचा. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. बघू शकता आपली कांदा kairi chutney अगदी 2 मिनिटामध्ये तयार आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थोडी कोथिंबीर पण घातलेली आहे मी यावर. बघू शकता आपली कांदा kairi chutney तयार. या मग सर्वांनी खायला कांदा kairi chutney. Bye bye.